अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींच्या प्रार्थना करते. वाचा आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, परवा दिवशी आहे सव्वीस एप्रिल. सव्वीस एप्रिल रोजी आहे स्वामी समर्थ महाराजांची आपल्या पुण्यतिथी. तर पुण्यतिथी निमित्त आपण सर्वांनी एक संकल्प करायचा आहे. त्याच पद्धतीने प्रत्येकाच्या घरोघरी गुरुचरित्र पारायण सुरू असेल, मग तुम्ही सामूहिक करत असाल किंवा तुम्ही आपल्या घरोघरी करत असाल, तर गुरुचरित्राचं पारायण कशा पद्धतीने करायचं, त्याची सांगता कशा पद्धतीने करायची, नैवेद्य किती करायचे, काय काय नैवेद्यामध्ये करायचं, या संबंधी आज आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. गुरुचरित्र पारायण मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. अजून एकदा सांगते तुम्हाला, जर तुम्हाला कोणत्याच सेवा शक्य झाल्या नसतील तर स्वामी पुण्यतिथी निमित्त कोणकोणत्या सेवा कराव्या, कोणत्या सेवा केल्यामुळे आपल्याला कोणतं फळ मिळतं या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. नक्कीच ती माहिती चेक करायला अजिबात विसरू नका. तर आज आपण पाहणार आहोत गुरुचरित्र पारायणाची सांगता कशा पद्धतीने करायची. बघा, आपल्याला गुरुचरित्राची पारायण सांगता करायची आहे. त्याच पद्धतीने स्वामी पुण्यतिथी असल्यामुळे आपली गडबड त्या दिवशी भरपूर होणार आहे, कारण या दिवशी आपल्याला मठात देखील जायचं असतं. या दिवशी मांदियाळी असते, त्यामुळे आवर्जून मांदियाळी म्हणजेच महाप्रसाद आपण आवर्जून आपल्या जवळपासच्या मठात, केंद्रात, दत्त महाराजांच्या मंदिरात, स्वामी महाराजांच्या मंदिरात, मठात तुम्हाला नक्कीच जायचं आहे, आवर्जून जायचं आहे. बघा, या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून तुमचे जे काही अध्याय आहेत राहिलेले ते सगळे तुम्हाला अध्याय पठण करून घ्यायचे आहेत. अध्याय पठण झाल्यानंतर तुम्हाला आरत्या करायच्या आहेत. साडेदहाची आरती आहे, साडेदहाच्या आरतीच्या वेळेस तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता शक्यतो आरतीच्या टायमिंगलाच नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच तुम्हाला सव्वीस तारखेला लवकर उठावं लागणार आहे व लवकर उठून राहिलेल्या पारायणाचं, राहिलेल्या अं पाठाचं, राहिलेल्या ग्रंथाचं तुम्हाला अध्यायांचं पठण करावं लागणार आहे. पठण झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य करायला देखील वेळ मिळणार आहे. नैवेद्य तुम्हाला साडेदहाच्या आरतीच्या वेळेस तुम्हाला नैवेद्य दाखवायला अजिबात विसरायचा नाहीये, कारण नैवेद्य वगैरे दाखवून झाला की म्हणजे तुम्ही मठात देखील जाऊ शकता. मठात मांडी आईला तुम्ही महाप्रसादाचा महाप्रसाद देखील घ्यायला जाऊ शकता आणि जायचं आहे, आवर्जून जायचं आहे या दिवशी. बघा, पारायणाची सांगता म्हणलं की तुम्हाला पठण करून घ्यायचा, नैवेद्य करायचा. नैवेद्य पुरणपोळीचा केला तर अतिशय उत्तम, कारण महाराजांना पुरणपोळी अतिशय आवडते. नाही शकेल तर वरण भात भाजी देखील करू शकता, वरण करू शकता, पण त्याच्यामध्ये लसूण टाकायचा नाही, कांदा टाकायचा नाही. कांदा लसूण वर्ज्य आहे, त्यामुळे वरणामध्ये लसूण टाकायचा नाही, साधं वरण करायचं आहे, जिऱ्याची फोडणी देऊन तुम्हाला वरण करायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही घेवड्याची म्हणजे जी वालाची शेंगेची भाजी आहे, घेवड्याची भाजी आवर्जून करायची आहे. घेवड्याची भाजी केल्यानंतर तुम्हाला चपाती करू शकता तुम्ही, किंवा तुम्ही बटाट्याची भाजी करू शकता, पुरी करू शकता, खीर करू शकता, गोडामध्ये खीर देखील करू शकता किंवा शिरा देखील तुम्ही करू शकता. आणि पुरणाचा स्वयंपाक, पुरणाचा स्वयंपाक असेल तर आमटीमध्ये तुम्हाला कांदा लसूण टाकायचा नाही. बघा, आता शक्यतो कांदा कोणी टाकत नाही, पण भरपूर ठिकाणी कांदा देखील वापरला जातो, पण कांदा लसूण टाकायचा नाहीये तुम्हाला. कांदा आणि लसूण विरहित तुम्हाला आमटी या दिवशी बनवायची आहे, कांदा लसूण वापरायचा नाहीये जेवणामध्ये. किंवा तुम्ही काळे चणे असतात त्याचे ते देखील तुम्ही बनवू शकता किंवा छोले बनवू शकता. फक्त खोबऱ्याचा मसाला वगैरे, जिरे वगैरे टाकून तुम्ही मसाला बनवून तुम्ही देखील मसाला वगैरे टाकून तुम्ही भाजी करू शकता. म्हणजेच कांदा लसूण टाकायचा नाहीये, काळा मसाला वापरायचा नाही या दिवशी, म्हणजे त्या दिवशी. आणि जे पारायणाला बसले नाही त्यांनी वापरला तर काही हरकत नाही, पण जे पारायणाला बसले त्यांनी कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण बनवायचं आहे. अशा पद्धतीने नैवेद्याच्या ताटामध्ये एवढ्या गोष्टी ठेवायच्या आहेत. काही शक्य नाही तर तुम्हाला बेसनचे लाडू बघा, बेसनचे लाडू मात गुरुचरित्र पारायणवाले नैवेद्य बनवायचंच आहे, पण या दिवशी पिवळ्या रंगाला देखील अतिशय महत्व आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची एखादी मिठाई, मग केळी असो, बेसनचे लाडू महाराजांना आवडतात, बेसनचे लाडू असो, बेसनचे लाडू देखील बनवायचे आहेत किंवा केळी ठेवायची आहेत किंवा एखादी मिठाई तुम्हाला आणायची आहे. अशा पद्धतीने घरात एखाद्या पिवळ्या वस्तूचा म्हणजे पिवळ्या गोड वस्तूचा देखील तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. कांदा भजी देखील महाराजांना आवडतात, पण आता कांदा भजी आपण बनवू शकत नाही, मग साधी भजी देखील बनवली तरी देखील चालतील. बघा अशा पद्धतीने नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे. आता नैवेद्य किती करायचे बघा, तुम्हाला एकूण चार नैवेद्य करायचे आहेत. किती? चार नैवेद्य म्हणजे चार ताट तुम्हाला भरायचे आहेत. मग छोटी ताटं भरा किंवा मोठी ताटं भरा, एका लाईन मध्ये तुम्हाला चारही ताटं ठेवायचे आहेत. पहिला नैवेद्य आपल्या महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य ग्रंथासाठी, गुरुचरित्र ग्रंथासाठी, तिसरा नैवेद्य तुम्हाला गायीसाठी आणि चौथा नैवेद्य आपल्या कुलदेवतेसाठी. असे चार नैवेद्य तुम्हाला करायचे आहेत. आता जो चारीच्या चारी नैवेद्य तुम्हाला आरतीच्या वेळेस तुम्हाला चारीच्या चारी नैवेद्य दाखवायचे आहेत. आणि बघा प्रत्येक नैवेद्याचं नाव घेऊन हा महाराजांचा, महाराजांसाठी, ग्रंथासाठी, गायीसाठी, कुलदेवतेसाठी अशा पद्धतीने चारी नैवेद्य तुम्हाला तिथे दाखवायचे आहे. प्रत्येक नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरायचं नाहीये. तुम्हाला देखील माहित आहे महाराज तुळशीपत्र असल्याशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. त्याच पद्धतीने आरती करायची आहे. नंतर जो गायीचा नैवेद्य आहे तो गायीला देऊन यायचा आहे. गायीला बघा आपल्या जवळपास गोशाळा असेल, गायी असेल, तिथे जाऊन तुम्हाला गायीला देऊन यायचा आहे. नंतर जो महाराजांचा पुढे ठेवलेला आहे ग्रंथाचा आणि जो कुलदेवतेच्या नावाचा ठेवलेला आहे तो आपण घरातल्याच, फक्त घरातल्याच व्यक्तींनी खायचा आहे. बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तो नैवेद्य द्यायचा नाही. एखादी व्यक्ती घरी येते जेवायला, बघा या दिवशी एक जोडपं देखील तुम्हाला जेवू घालायचं आहे, जे गुरुचरित्राच्या पारायणाला बसले आहेत, तर त्यांना हे ताट दिलं तर चालेल का? तर नाही. तुम्ही दुसरं घरामध्ये दुसरं जेवण घरामध्ये जे बनवलेलं आहे तेच पण दुसरं ताट त्यांना द्यायचं आहे. आणि जो नैवेद्य तुम्ही दाखवलेला आहे तो घरातल्या व्यक्तीने अगोदर तो खाऊन घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं माहितीये का, नाहीतर नैवेद्याचं ताट तिथेच पडतं आणि आपण दुसरं जेवण म्हणजे जे शिल्लक आहे त्याच्यातलं खातो, मग नैवेद्याचं ताट तसंच पडून जातं आणि जे आपण राहिलंय म्हणून परत ते मिक्स करतो आणि ते मिक्स सगळं नाही संपलं तर ते परत टाकून द्यावं लागतं. नैवेद्य वाया गेला नाही पाहिजे. त्यामुळे घरातील प्रत्येकाने पहिला ती तीन ताटं आहेत ती थोडी थोडी करून संपवायची आहेत. आपल्याला वाटलं अजून भूक आहे आपल्याला तर मग त्याच्यातलं आपल्याला दुसरं घेऊन खायचं आहे. एक जोडपं जेवू घातलं, आरती झाल्यानंतर नैवेद्य झाला, एक जोडपं जेवू घालायचं आहे, नंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. मग तुम्हाला शक तुम्हाला घरामध्ये बाहेर जाता नाही आलं तर तुम्ही घरीच उपवास सोडू शकता. जर शक्य असेल तर मठात आवर्जून जायचं आहे. मठात जरी तुम्ही उपवास सोडला, घरात जे पारायणाला बसले आहेत त्यांनी मठात जाऊन जरी महाप्रसाद घेतला तरी देखील चालतो. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर मठात जावा आणि तो प्रसाद खा. ही जी ताटं आहे ती संध्याकाळी जरी खाल्ली तुम्ही तरी देखील चालतील, पण नैवेद्य पूर्ण संपवायचाच आहे.
अशा पद्धतीने आपल्या घरातल्या व्यक्तींनी तो नैवेद्य संपवायचा आहे. जी व्यक्ती ज्या व्यक्तीला आपण बोलवलेला आहे, ज्या जोडप्याला बोलवलेला आहे त्यांचा मान सन्मान व्यवस्थित करायचा आहे. आल्यानंतर त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे आहेत, पायाला हळदी कुंकू थोड्याशा अक्षता लावायच्या आहेत, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. जे पुरुष मंडळी आहेत त्यांना नाम वडायचं आहे आणि त्यांची मान सन्मान म्हणून तुम्ही ओटी भरायची आहे, त्या ताईंची ओटी भरायची आहे, त्यांना टॉवेल टोपी करायची आहे आणि ब्लाऊज पिसाने जरी ओटी भरली तरी देखील चालते. असं नाही की साडी आणली पाहिजे, तुमच्या इच्छेने आहे, साडी आणली पाहिजे हेच तेच तसं काही नाहीये, तुमच्या इच्छेने तुम्हाला त्यांना त्यांचा मान सन्मान करायचा आहे. त्यानंतर ते आता सांगता कशी करायची हे सगळं झालं. बघा या दिवशी तुम्हाला जसं की माहित आहे महाराज आपले खूप परीक्षा बघतात, खूप खूप परीक्षा बघतात, खूप म्हणजे खूपच. आणि महाराज हे बघत असतात की महाराज माझा भक्त या सेवेमध्ये किती टिकून राहतो व या संकटाच्या वेळेस देखील मला तो सेवा सोडतो का. बघा सेवेत येणं भरपूर सोपं आहे, त्याहूनही सोपं आहे सेवेतून निघून जाणं आणि त्याहून अवघड आहे सेवेत टिकून राहणं. त्यामुळे तुम्ही नक्कीच सेवा करा. महाराज परीक्षा बघतात म्हणून हतबल होऊ नका. उलट महाराजांना आपल्या मनाला, महाराजांपेक्षा आपल्या मनाला ठणकावून सांगायचं, महाराजांना किती परीक्षा घ्यायची तितक्या घेऊ दे, तू खचू नकोस, मी तुला खचू देणार नाही. आपण प्रयत्न करत राहायचे, आपण सेवा करायचीच म्हणजे करायचीच. आणि बघा संकल्प एक करायचा की मला रोज सेवा शक्य नाहीये, मला रोज तीन तीन अध्याय वाचणं शक्य नाहीये, मला अकरा माळी जप शक्य नाहीये, मला अकराव्या तारक मंत्र शक्य नाहीये, तर रोज निर्धार करायचा मी एक वेळा तरी महाराजांचं नाव घेणारच, मी एक वेळा तरी तारक मंत्र ऐकणार किंवा बोलणारच, मी स्वामी चरित्र सारामृत बोलण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. किंवा स्वयंपाक वगैरे करताना बाकीच्या गप्पा गोष्टी सगळ्या बाजूला ठेवायच्या आणि मी आज अखंड नामस्मरण करणार. म्हणजे स्वयंपाक करता करताच आपण श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशा पद्धतीने मी बोलणार. म्हणजे आपल्या मनाशी निर्धार करायचे की मी महाराजांना अंतर देणार नाही, माझे सुख माझं दुःख सगळं मी महाराजांना सांगणार. ज्या प्रकारे महाराजांना दुःखात आपण आठवतो त्याच प्रकारे सुखात देखील महाराजांना कधीच विसरायचं नाही. ही खूप मोठी भरपूर लोक ही खूप मोठी चूक करतात. म्हणजे दुःख असतं त्यावेळेस महाराजांना महाराज हे करा ते करा, मी हे करीन मी ते करीन, आणि ज्यावेळेस सुख तुमच्या दाराशी येतं त्यावेळेस महाराजांना तुम्ही विसरता. <coughs> सॉरी, महाराजांना विसरायचं नाहीये. महाराजांना सुख जरी आलं तर महाराज तुमच्यामुळे आज माझ्या पदरी सुख आहे म्हणून महाराजांचे आभार व्यक्त करायचे, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे महाराजांना दुःखातही विसरायचं नाहीये आणि सुखात तर अजिबात विसरायचं नाहीये. त्यामुळे मनाशी एक निर्धार करा या स्वामीच्या स्वामी पुण्यतिथीनिमित्त की माझ्याकडून जितकी होईल तितकी मी महाराजांची सेवा करणार, सेवेकरी बनणार व सेवेकरी घडवणार. माझ्या हातून एक तरी सेवेकरी घडावा असा मी संकल्प करणार. असा एक संकल्प आपल्या मनाशी करायचा आहे, स्वतःशी करायचा आहे.
ज्यावेळेस तुम्ही महाराजांच्या चरणाशी लीन होऊन पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून सेवा करायला सुरुवात कराल त्यावेळेस तुम्हाला कधीच कशाचीच कमी पडणार नाही व आयुष्य हे सोन्याहून पिवळं झालेलं असेल, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे नक्कीच नक्कीच या सेवा करायला सुरुवात करा. सांगता कशी पद्धतीने करायची हे तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. तुम्हाला यथाशक्ती त्या मठामध्ये गेल्यानंतर त्या पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहे. मग मिठाई असो, केळी असो, बघा आवर्जून दान करा मठामध्ये व केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये. यथाशक्ती दक्षिणा देता येत असेल तर दक्षिणा द्या. मग तुम्ही दहा द्या, वीस द्या, एकावन्न द्या, एकशे आठ द्या, एकशे एक द्या, तुमच्या इच्छेने तुम्ही कितीही द्या. बघा, पण दान धर्माला अतिशय महत्व आहे, त्यामुळे दान करा. दानाला अतिशय महत्व आहे. दान हे महादान आहे, त्यामुळे महादानाचं पुण्य मिळवायला अजिबात विसरू नका. प्रत्येकाने प्रत्येकाने सेवा करा, दान धर्म करा व गुरुचरित्र पारायण सांगतेबद्दल अजून काही शंका असतील तर आवर्जून नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.